साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जे सगळे लोक आहेत ते जमा झालेले असतात. सत्या हा नाश्ता करायला बसतो आणि त्यासोबतच निरूपाला हा तिच्या मैत्रिणीचा कॉल येतो. तर इकडे जी मीरा आहे ती सत्याला नाश्ता देत असते, तर निरुपा जी आहे ती तिच्या मैत्रिणीशी फोनवर बोलत असते. तिला खरं तर ते पेडिक्युअर आणि मेनिक्युअर हे काहीतरी करायचं असतं. त्यासोबतच निरूपा तिला फोनवर बोलते की अगं दुसरीकडे जायची काय गरज आहे, माझं इकडे स्वतःचं हक्काचं ब्युटी पार्लर आहे, तर तुला तिकडे जायची काय गरज आहे हे तर. आणि आजी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे निरूपा ज्या बोलत असते त्या सगळ्या ऐकत असते. आजीला थोडीशी गडबड वाटते आणि म्हणूनच आजी ही तिच्यावरती चिडून बोलते की तुझ्या नावाचं ब्युटी पार्लर आहे ते ठीक आहे, पण एवढा पण तू देखावा करायला नाही पाहिजे. तर आजी जी आहे ती तिला सुनवत असते. तर सत्या आणि मीरा हे दोघे पण तिच्याकडे पाहत असतात. इकडे जी देविका आहे ती आतून सगळं ऐकत असते आणि अचानकच तिला जेव्हा निरूपा आवाज देते तेव्हा ती बाहेर येते. तर ती जी आहे निरूपा ती तिला सांगते की अगं माझी जी मैत्रीण आहे तिला ते पेडिक्युअर का मेनिक्युअर काहीतरी करायचं आहे. तर इकडे तो सत्य आहे तो सगळ्या गोष्टी या ऐकत असतो आणि मीरा पण सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या नीट ऐकत असते. तर इकडे जी देविका आहे ती म्हणते की अहो आई तुम्ही उगाचच कशाला तिकडे यायचा त्रास घेताय, खरं तर मी माझ्यातला एक स्टाफ पाठवून देते ना. तर लगेचच ती म्हणते की नाही नको, मला खरं तर तिकडेच यायचं आहे म्हणून. तर जी देविका आहे ती तिच्या आईला समजायचा प्रयत्न करते की अहो उगाच कशाला उन्हातानाचं जे केलेलं फेशियल वगैरे आहे ते पण खराब होईल, म्हणून जरा घरी बसलात थंडपैकी तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या नीट करून देईल आणि कुठल्याही गोष्टी खराब होणार नाही. निरूपाला तिचं बोलणं पटतं आणि त्यासोबतच देविका जी आहे ती लगेचच ठीक आहे आई, मग मी एक स्टाफ जी आहे ती घरी पाठवून देते आणि त्यासोबतच देविका जी आहे ती तिकडून निघून जाते. इकडे जी मीरा आहे ती सगळ्या गोष्टी ह्या ऐकत असते आणि त्यासोबतच देविका जाता जाता म्हणते की ठीक आहे चालेल. तर निरूपा जी आहे ती पण तिच्या मैत्रिणीला फोनवर सांगून देते की असं असं एक स्टाफ घरी येऊन जाईल म्हणून. असं म्हणून जी देविका आहे ती तर आता जाते. सत्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकत असतो आणि हसत असतो त्यांचं ऐकून. तर इकडे जी मीरा आहे ती तर उगीचच सत्याला बघून हे करत असते. तर इकडे देविका जी तिच्या पार्लरसाठी निघून गेलेली असते, तर दुसरीकडे सत्या हा मीराच्या शॉपवरती असतो आणि त्यासोबतच मीरा तर शॉपवरती बसलेली असते आणि हिशोब लावत असते. त्यासोबतच सत्या जो आहे त्याला त्याचं काही गणित आहे, म्हणजेच देविकाचं गणित त्याला काही कळत नाही. त्याच्या मनामध्ये डाऊट फिरतो की ते पार्लर जे आहे ते निरूपाचंच आहे ना, पण ही देविका असं का करत होती, ती तिला येण्यापासून टाळत होती. मला तर खरं तर असंच वाटलं. मग त्यासोबतच जो सत्य आहे तो म्हणतो की धूमकेतू इकडे ये जरा म्हणून. त्यासोबतच जी धूमकेतू आहे ती त्याच्या बाजूला जाऊन उभी राहते. तर तो म्हणतो की मला हे जी देविका आहे हिच्यामध्ये काहीतरी वेगळंच काहीतरी वाटतंय, मला असं वाटतंय की ही मुलगी आपल्यापासून काहीतरी लपवते म्हणून. तर लगेचच जी मीरा आहे ती सत्यजितला सांगते की अहो तुमच्या डोक्यात वेगळंच काहीतरी फिरत असतं, असं खरं तर काही नसणार, पण उगीचच तुम्ही वेगळाच विचार करताय बरं का. त्यासोबतच जो सत्य आहे तो म्हणतो पण ती अशी का वागली बरं, जर तिला खरंच इच्छा असती तर तिने त्या निरूपाला बोलवलं असतं. तर मीरा म्हणते की अहो तिचं काहीतरी काम असेल किंवा काहीतरी तिचा प्रॉब्लेम झाला असेल म्हणून ती स्वतःहून नाही म्हणाली असेल, पण ती म्हणाली ना की स्टाफला एका तिच्या घरी पाठवते म्हणून, तर उगीचच कशाला आपण संशय घ्यायचा आहे. तर इकडे जो सत्य आहे त्याला फोन येतो, कारण त्याला आता एक भाडं आलेलं असतं. त्यासोबतच मीराला तो सांगतो की ठीक आहे आता मी जातो म्हणून, मला एक भाडं आलं आहे, नंतर आपण ह्या विषयावर नक्कीच बोलू. असं बोलून जो सत्य आहे तो मीराच्या दुकानातून हा तिथून निघून जातो. मीरा विचार करते की ह्यांच्या डोक्यात कधी काय येईल सांगता येत नाही. तर सत्याला जेव्हा जे भाडं आलेलं असतं त्या मॅडमला खरं तर एका ब्युटी पार्लरमध्ये जायचं असतं. तर ते ब्युटी पार्लर म्हणजे ग्लॉसी ब्युटी पार्लर असं ती सत्याला सांगते. सत्या बोलतो की हे नवीन झालं आहे का, तर ती बोलते की हो, म्हणजे तसं तर नवीनच आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जो सत्या आहे तो गप्पा मारत मारत तो त्या मॅडमला तर ग्लॉसी ब्युटी पार्लर जे आहे तिथपर्यंत जाऊन सोडतो. तेव्हाच ती मॅडम जी आहे ती म्हणते की हे खरं तर ब्युटी पार्लर खूप फेमस आहे, म्हणूनच मी इतक्या लांबूनच इकडे चालली आहे, नाहीतर मी इतक्या लांबपर्यंत कधी जात नाही. असं बोलून तो तिला ब्युटी पार्लरच्या बाहेर सोडतो. तर जो सत्य आहे तो ब्युटी पार्लर बघतो आणि त्याला थोडासा धक्का बसतो, कारण की हे जे ब्युटी पार्लर असतं ते खरं तर निरूपा ब्युटी पार्लरच्या जागेवर असतं. म्हणूनच सत्याला शॉक बसतो की इकडे तर आधी निरूपा ब्युटी पार्लर होतं, तर अचानकच असं ग्लॉसी ब्युटी पार्लर कशाला झालं आहे म्हणून. त्यासोबतच ते ग्लॉसी ब्युटी पार्लरचं नाव बघून सत्याला थोडंसं गोंधळायला होतं. सत्य विचार करतो की इकडे निरूपा असलं पाहिजे, तर ग्लॉसी काय आहे म्हणून. तर सत्याला काहीच कळत नाही. तर तिकडे असलेला एक माणूस असतो, त्याला सत्या हा स्वतःजवळ बोलवतो आणि त्याला म्हणतो की हे बघा सर, इकडे आधी निरूपा ब्युटी पार्लर होतो ना, तर हे ब्युटी पार्लर कसं काय? तर तो माणूस म्हणतो की मला काय माहिती नाही, पण 2-3 महिने झाले इकडे हेच ब्युटी पार्लर आहे. आणि त्यासोबतच इकडे निरूपा ब्युटी पार्लर होतं, पण कदाचित इकडे ते नसणार आता, आता हे आहे. असं बोलून जो सत्य आहे त्याला काहीच त्याचं गणित जे आहे ते कळत नाही. त्याला असं वाटतं की मी चुकीच्या ठिकाणी आलो. तर इकडे जी आजी आहे ती निरूपाला सांगते की हे बघ, ह्या वर्षी आपण खरं तर चिवडा, चकली, करंजी आणि इतर साहित्य सोबतच आपण काही फराळ बनवणार आहे. बास एवढंच फराळ बनवणार आहोत आपण, दुसरं आपल्याला काही वेगळं बनवायचं नाही आहे. असं म्हणून आजी जी आहे ती निरूपाला सांगत असते. निरूपा आजीला म्हणते की हे एवढंच आहे का, हे तर खूप आहे, आपल्याला खरंच खूप वेळ लागेल. तर निरूपा म्हणते मग आपल्याला कुठं जायचं आहे बाहेर, आपण तर घरातच असतो, आपण आरामात बसून सगळ्या गोष्टी या करू शकतो. असं म्हणून आजी जी आहे ती निरूपाला टोमणे मारत असते खरं तर. पण जी निरूपा आहे ती तर आता तिचं खूपच टेन्शन झालेलं असतं, कारण एवढं फराळ बनवायचं म्हणजे तिला आता डोक्याला ताप आलेला असतो. आजी निरूपाला म्हणते काय गं निरूपा, काय झालं तुला, एवढंच तर बनवायचं आहे, उगीचच कशाला त्रास घेतीस. असं म्हणून आजी तिकडून उठते आणि त्यासोबतच किचनमध्ये जायला निघते. तर इकडे जी निरूपा आहे ती खरं तर बाबांना सांगते की हे काय, तुमची आई जेव्हापासून आली आहे ती माझ्याच मागं का लागली आहे, तिला आता एवढे फराळ बनवायचं आहे, एवढा फराळ काय मी आता एकटीने बनवू का? त्यासोबतच बाबा जे आहे ते म्हणतात की अगं त्याला काय होतंय, आई पण आहे की तुला मदत करायला, त्यापेक्षा तू आणि आई दोघींनी मिळून एकत्र करा ना. तर त्यासोबतच निरूपा म्हणते पण मी एकटी कशी करू आणि त्यांना घेऊन कसं करू, ते सगळं काम मलाच लावतात. असं म्हणून निरूपा जी आहे ती त्याला समोर बोलत असते. इकडे जी निरूपा आहे ती म्हणते खरं तर मीराने घरात असायला पाहिजे, मीरा असती तर तिने सगळ्या गोष्टी या पटापटा केल्या असता. असं म्हणून निरूपा जी आहे ती मीराचं नाव घेत असते. तर तिकडे किचनमध्ये आजी जी आहे ती सुधाकर आणि स्वतःसाठी लिंबू पाणी बनवत असते. त्यासोबतच लगेचच आजी लिंबू पाणी बनवते आणि दोघांसमोर आणून ठेवते. तर निरूपाला वाटतं की तिच्यासाठी पण आणलं आहे, पण खरं तर आजीने तिच्यासाठी आणि बाबांसाठी आणलेलं असतं.
निरूपाला अजिबातच आवडत नाही. निरूपा जी आहे ती चिडते. त्यासोबतच जी आजी आहे ती म्हणते की सगळं जे जे काय वाण सामान लागणार आहे सगळं सामान त्याच्यामध्ये नीट लिहून घे, परत काय चुकायला नको, नंतर चुकलं तर उगीच त्रास होतोय, असं म्हणून आजी जी आहे ती निरूपाला पाहत असते आणि निंबू पाणी पिता पिता तिची मजा घेत असते. त्यासोबतच जी आजी आहे तिला खूपच मज्जा येते की निरूपासोबत ती अशी वागते म्हणून. तर दुसरीकडे जो सत्य आहे तो खरं तर धूमकेतूला कॉल लावतो. तो जिच्याशी फोनवर बोलत असतो त्यासोबतच तो तिला नीट सांगत असतो की असं असं झालंय म्हणून. खरं तर मी तिथे गेलो होतो पण तिकडे निरूपा ब्युटी पार्लर नव्हतं, तर तिकडं काहीतरी ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर असं काहीतरी होतं. तर ही जी मीरा आहे ती त्यांना सांगते की अहो तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला असेल, तुम्ही दुसरीकडे कुठे गेले असाल. तर सत्या म्हणतो की नाही, मला काहीच गैरसमज नाही झाला. तर इतक्यातच जेव्हा तो फोनवरती बोलत असतो तेव्हा त्याला देविका आणि तिची मैत्रीण जी एक असते ती चालत चालत जाताना दिसत असते. सत्या म्हणतो की धूमकेतू जरा 10 मिनटं थांब, मी लगेच तुला फोन करतो, असं म्हणून जो सत्या आहे तो देविका आणि त्याची जी मैत्रीण आहे तिच्या मागे मागे जायचा प्रयत्न करतो. हळूहळू तिचा पाठलाग करत असतो की आता बघायलाच पाहिजे की ही जी देविका आहे ती नेमकी चालली तरी कुठे चालली आहे म्हणून. त्यासोबतच देविका जी असते ती चालत चालत खरं तर त्याच दिशेने वळत असते. तर जी देविका हळूहळू जात असते तेव्हा जो सत्य आहे तो पण तिच्या मागे मागे हळूहळू जात असतो. देविकाला साधं कळत पण नाही की तिच्या मागं कोणीतरी येतंय. अचानकच तिला भास होतो आणि ती मागे वळून बघते तर सत्य जो आहे तो तिच्या मागून गायब होतो. लगेचच देविका ही पटकनच पुढे जाते आणि ते जे ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर आहे त्याच्यामध्ये जाते. आणि सत्य जे आहे तो हळूच पाहत असतो की नेमकं ही देविका आता जाते तरी कुठे हे मला माहिती करून घ्यायलाच पाहिजे. आणि देविका ही जी आहे ती त्याला ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर जे आहे तिकडे जाताना दिसते. त्याचा जो संशय असतो तो खरं तर खरंच यकीनमध्ये बदलतो. इकडे जी धूमकेतू असते ती फोनवरती बोलत असते आणि कन्फर्म करत असते की ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर हे खरंच कुठे आहे म्हणून. तर ती म्हणते की हे निरूपा ब्युटी पार्लर आहे ना. तर समोरची जी बाई असते ती म्हणते की नाही, हे ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर आहे. तर लगेचच ती म्हणते पण अहो तिकडे ग्लॉसी वॉटर ब्युटी पार्लर म्हणून एक जागा होती ना. तर ती म्हणते की नाही, तुम्हाला एकदा सांगितलेलं समजत नाही का, हे ग्लॉसी वॉटरच ब्युटी पार्लर आहे म्हणून, तुम्ही उगाच कशालाच आम्हाला त्रास देताय, असं म्हणून ती जी निरूपा आहे तिचं ब्युटी पार्लर नसतं, हे धूमकेतूला कळतं. त्यासोबतच ती म्हणते की ठीक आहे चालेल, सॉरी, मला माफ करा असं म्हणून ती ते जे पोस्टमॅन असतात त्यांना सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या नीट सांगते आणि ते जे आहे ते पण सांगून ती तिथून निघून जाते. त्यासोबतच लगेचच मीरा जे आहे तिच्या पण डोक्यामध्ये संशय फिरतो की आता हे जे म्हणत होते ते खरंच खरं आहे का, की उगीचच ते काहीतरी खोटं म्हणत होते. असं म्हणून जी मीरा आहे ती एकदा परत पोस्टमन ह्याला सांगते की तुम्ही एकदा परत नीट चेक करून घेता का, असं म्हणून दुसरीकडे ते निघून जातात आणि सत्या जो आहे तो तिच्या दुकानावरती येतो. त्यासोबतच सत्या म्हणतो की मी तुला काय बोलायले धूमकेतू, की काहीतरी वेगळंच आहे. आणि त्यासोबतच मीराला पण संशय येतो की होय, मी पण फोन लावून बघितलेलं तर ती बाई काहीतरी वेगळंच बोलत होती आणि मला त्या बाईचं बोलणं अजिबातच काही वेगळं वाटलं नाही. मी तिला विचारत होते की निरूपा ब्युटी पार्लर, तर ती ग्लॉसी ब्युटी पार्लर हेच बोलत असते. त्यासोबतच इकडे जो सत्य आहे तो पण म्हणतो की मी पण जेव्हा गेलो होतो आणि देवकीच्या मागे मागे गेलो तेव्हा ती पण त्याच सेम ब्युटी पार्लरमध्ये घुसते. मला काहीतरी वेगळंच वाटतंय. मला असं वाटतं की आपण ह्याच्यावरती पर्दाफाश करायलाच पाहिजे आणि असा पर्दाफाश करायला पाहिजे ज्याच्यातून आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या खरं खरं समजल्या पाहिजे. तो बोलून तो मीराला घेऊन जात असतो. तिकडे असलेला पंकज आहे त्याला हात करून बोलवतो आणि त्यासोबतच पंकजला बोलतो की हे बघ, हे जे आता आम्ही दोघं बाहेर चाललोय, आता ह्या दुकानाची सगळी जबाबदारी तुझ्यावर सोडून चाललोय. तुला या दुकानामध्ये कस्टमर येत आहेत जात आहेत, सगळ्या गोष्टी ह्या नीट बघाव्या लागतील. आणि त्यासोबतच गल्ल्यामध्ये जितके पण पैसे ठेवलेत ते सगळे मोजून ठेवलेत, म्हणून एक रुपया पण इकडचा तिकडा हा झाला नाही पाहिजे. त्यासोबतच तो जो म्हणतो की पण मला एका जाग्यावरती इंटरव्ह्यूला जायचं होतं, तर त्यासोबतच तो म्हणतो की इंटरव्ह्यूला जायचं इतकं महत्त्वाचं नाही आहे, तू इथे बस, आम्ही आलो की मग जा इंटरव्ह्यूला. त्यासोबतच जो पंकज आहे तो म्हणतो की ठीक आहे चालेल, पण लवकर या, कारण मला खरंच एका जाग्यावरती इंटरव्ह्यूला जायचं आहे. असं म्हणून तो त्यांना लवकर या रे असं म्हणतो. त्यासोबतच जे मीरा आणि सत्या आहेत ते लगेचच मागोमाग त्या ब्युटी पार्लरमध्ये जायला निघतात. सत्या आणि मीरा हे दोघे पण एकमेकांचा वेश बदलून त्या ब्युटी पार्लरमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. त्यासोबतच मीरा जी असते ती तर खूप जास्त वेगळ्याच वेशात असते, तिला कोणी ओळखू पण शकत नाही असं तिने स्वतःचा वेश केलेला असतो. खरं तर सत्या पण स्वतःचा वेश हा बदलून आला असतो, कारण तिकडे जाण्यासाठी सत्य नव्हे तर तो आता तिकडे आतमध्ये एका AC रिपेअरिंगवाला म्हणून जाणार असतो. तो स्वतःचे कपडे बदलतो रस्त्यावरच आणि त्यासोबतच धूमकेतूला दाखवतो की हे बघ मी असा येणार आहे म्हणून. त्यासोबत जी मीरा असते तिने पण तिचा जो वेश आहे तो खरं तर बदललेला असतो. अचानकच ती जी आहे ती त्या ब्युटी पार्लरमध्ये घुसते आणि त्यासोबतच तिकडे जी असते ती तिला म्हणते की मला पेडिक्युअर करायचं आहे, किती वेळ लागेल म्हणून. आणि त्यासोबतच तिकडची स्टाफ म्हणते की थोडा वेळ लागेल मॅडम. तर जी देविका असते ती तिला मागून पाहते आणि म्हणते की ही मीरा आहे का? तर ती म्हणते की नाही नाही, मीरा ही अजिबात असू शकत नाही. सत्या पण लांबून तिला पाहत असतो की धूमकेतू भारी करते म्हणून. आणि त्यासोबतच देविकाच्या मनामध्ये जो संशय असतो की ही खरंच मीरा आहे का म्हणून, तर ती मीरा नसते. तिच्या मनामध्ये असतं की मीरा ही अशी असू शकत नाही, ही किती स्टायलिश आहे आणि मीरा ही कशी गावंढळ आहे, ही अजिबातच मीरा नसू शकते, मला ह्याच्यावरती पूर्णपणे खात्री आहे. तर मीरा जी असते ती तिकडच्या स्टाफला बोलत असते की लवकरात लवकर करा, कारण मला वेळ होतोय, मला निघून जायचं आहे. असं म्हणून ती देविकाला सांगते की मॅडमला घे बरं, त्यांना उशीर होतोय. त्यासोबतच ती म्हणते की हो हो मी घेते म्हणून. असं म्हणून जी मीरा असते ती देविकाकडे जाऊन बसते. देविकाच्या बाजूला ती बसलेली असते आणि त्यासोबतच जी मीरा आहे ती देविकाला पाहतच असते की नेमकं ही कोण आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जी रिसेप्शनवरती स्टाफ असते त्यांना म्हणते की हे बघा ते आहेत, त्यांच्या बाजूला तुम्ही जाऊन बसा, ते तुम्हाला नीट गाईड करतील आणि काय करायचं आहे ते पण तुमचं तेच करून देतील. तर देविका ही मीराला सांगते की काय करायचं आहे मॅडम तुम्हाला? तर लगेचच मीरा म्हणते की मला काय नाही, मला फक्त पेडिक्युअर करायचं आहे, ते तुम्ही करून देऊ शकता का? तर त्यासोबतच ती देविका असते ती म्हणते की हो मी तुम्हाला करून देऊ शकते पेडिक्युअर, असं म्हणून ती तिला सांगते आणि तिला सांगते की तुम्ही खरंच खूप छान दिसता आणि खूपच तुम्ही ब्युटिफुल आहात, असं म्हणून ती तिला सांगत असते. ती तिला thank you thank you म्हणते आणि त्यासोबतच इकडे जो सत्या असतो ती मीराचं सगळं बोलणं ऐकत असतो आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.